हिडीस किळसवाणं दहशतवाद एखाद्या अबलेवर केलेला बलात्कार असावा अशा पद्धतीचं भारतीय जनता पक्षाचं वागणं या ठिकाणी मला दिसून आलेलं आहे. तालुक्याच्या राजकारणात आज प्रथमच मला स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांची आठवण झाली. आज हिडीस किळसवाणं दहशतवाद एखाद्या अबलेवर केलेला बलात्कार असावा अशा पद्धतीचं भारतीय जनता पक्षाचं वागणं या ठिकाणी मला दिसून आलेलं आहे. ही राजनीती एक प्रतीक आहे सांगोला. अशी जर राजनीती महाराष्ट्रात होणार असेल तर ज्या वैभवशाली राजकारणाच्या महाराष्ट्राच्या परंपरा आहेत त्या थोड्या दिवसात उद्ध्वस्त झालेल्या तुम्हा सर्वांना दिसतील. आज या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष, भारतीय जनता पार्टी, I Congress, राष्ट्रवादी, उबाठा एवढे सगळे पक्ष एकत्र आणि एका बाजूला मी एकटा एका बाजूला आणि माझी शिवसेना एका बाजूला, अशी परिस्थिती या ठिकाणी बाहेरच्या लोकांनी निर्माण केलेली आहे. हे माझ्या जनतेला आवडलेलं नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.